चंदनदादा चव्हाण आपल्याशी संवाद साधतायत. सन्माननीय चंदनदादा चव्हाण.
आजच्या महाविकास आघाडीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय डबल महाराष्ट्र केसरी पैलवान chandraharpatil यांच्या प्रचारानिमित्त या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपल्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आपल्या शिवसेनेचे नेते सन्माननीय संजयजी राऊत साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या सभा ऐकण्यासाठी आज आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण जमलेलो आहोत. या व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादीचे नेते संजयजी बजाज साहेब, राहुल दादा, आमच्या शिवसेना जिल्हा प्रमुख अभिजित आबा पाटील, संजयजी विभूते बापू, आमच्या शिवसेना gunthewari महिला या जिल्ह्याच्या अध्यक्षा सन्माननीय मनीषाताई पाटोळे, रुपालीताई सावंत, गुरवताई, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, त्याचबरोबर तुम्हा आम्हा सर्वांचे नेते प्राध्यापक सुकुमार कांबळे साहेब, बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो, या देशामध्ये संविधान, लोकशाही मोदी साहेबांच्या राजवटीमध्ये पूर्णपणे गुंडाळले गेलेले आहे आणि या महाराष्ट्रातच नव्हे तर सबंध देशामध्ये लोकशाही आणि भारताचं संविधान वाचवण्याची जबाबदारी आज महाविकास आघाडीवरती आलेली आहे. आणि या देशाचा देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आजपर्यंत जो कारभार झाला तो संविधान आणि लोकशाहीमुळे झाला. आणि ते जर आज धोक्यात असताना या देशामध्ये अराजकता माजवण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये तुम्हाला आम्हाला बघायला मिळालेलं आहे. आता परवा मी एक व्हॉट्सअपवर बघत होतो, एक रील बघितली, त्याच्यामध्ये सर्वसामान्य वीट कामगारांच्या चड्डीला सुद्धा विकत घ्यायचं म्हटलं तर जीएसटी लावले गेलेले आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या खतांना सुद्धा त्या ठिकाणी जीएसटी लावलेले आहे. मित्रांनो, या पाठीमागच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना सगळे कर माफ होते आणि या गेल्या 10 वर्षामध्ये जर 500 रुपये जरी घेऊन बाजारामध्ये जर एखादा माणूस जर गेला तर त्याला 150 रुपये जीएसटी भरावी लागते आणि 350 रुपयाचा माल घेऊन घराकडे यावं लागतं. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, या देशामध्ये आपणाला संविधान वाचवायचं असेल, या देशाची लोकशाही वाचवायची असेल तर खऱ्या अर्थानं मोदींना पुन्हा या महाराष्ट्रातून नव्हे तर संबंध देशातून पुन्हा घरी बसवण्यासाठी ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपणाला आता येत्या मतदानाच्या पेटीतून आपणाला दाखवावं लागणार आहे की ही देशाची बदल करायची ही निवडणूक आहे. देशामध्ये मणिपूर सारख्या देशामध्ये, मणिपूर सारख्या राज्यामध्ये महिला भगिनींचे दिवसा वाभाडे काढले जाते, बलात्कार केले जातात. उघड्या डोळ्यानं पाहणारे हे भाजपचे मोदी सरकार त्या ठिकाणी एक दिवसही मित्रांनो गेलेलं नाही. आज हे मणिपूर जळत असताना उघड्या डोळ्यांनी पाहणारा हे भाजपचं सरकार आपणाला नुसतं मणिपूरच नाही, मणिपूरचा महाराष्ट्र सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून ही आपणाला नामी संधी आपणाला या लोकसभेच्या माध्यमातून आलेली आहे आणि ती आपणाला डावलायची नाही आहे मित्रांनो. मित्रांनो, अनेक असे किस्से आहेत. आता परवाच मी एक वाचलं की यापूर्वीच्या न्यायालयीन व्यवस्थेमध्ये जर एखाद्या शासकीय अधिकारी असेल किंवा सरकारच्या माध्यमातून एखादा चुकीचा निर्णय झाला असेल तर त्याच्यावरती न्यायालयानं जर राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल त्याच्या विरोधात जर निकाल दिला तर त्या संबंधित न्यायाधीशाला 7 वर्षाची शिक्षा मित्रांनो ठेवलेली आहे.
आणि म्हणून मग अशा पद्धतीनं कायदा पाहिजे त्या पद्धतीनं वापरायची पद्धत यांनी अवलंबली गेलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेना झालेला आहे. या देशातले लाखो युवक आज बेकार फिरायला लागलेले आहेत. युवकांच्या हाताला नोकऱ्या मिळत नाही आहेत. या देशाचं खाजगीकरण झालेलं आहे. आज मित्रांनो, तुमची आमची मुलं जे कॉलेज, इंजिनिअरिंग, डॉक्टर, UPSC, MPSC जे करायला लागलेले आहेत, ते मित्रांनो पुन्हा त्यांना येणाऱ्या काळामध्ये या हुकुमशाहीचं सरकार आल्यानंतर त्यांना खाजगी तत्वावरती काम करावं लागणार आहे. मित्रांनो, ही सगळी परिस्थिती उद्या निर्माण होणारी आपण डोळ्यासमोर ठेवून आपणाला हे सरकार केंद्रातलं बदलण्यासाठी आणि या जिल्ह्यामध्ये तुमच्या आमच्या कुटुंबातलं, सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी परिवारातून आलेलं नेतृत्व पैलवान चंद्रहार पाटील सारखा एक उमदा युवक, या युवकांना या चंद्रहार पाटलांना आपणाला या लोकसभेच्या निमित्तानं पहिली मशीन आहे, त्या मशीनच्या 1 नंबरला चंद्रहार पाटील यांचं नाव आहे आणि 1 नंबरचंच बटन त्यांना दाबून आपण मोठ्या मताधिक्यानं त्यांना संसदेमध्ये पाठवूया या पद्धतीचा संकल्प करू. आणि एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.